पोलीस भरती विरोधातील आंदोलनाला आता रवींद्र धंगेकरांनी पाठिंबा दिलाय. धंगेकरांनी आंदोलक उमेदवारांची भेट घेतलेली आहे. रस्त्यावर उतरून आंदोलनाचा इशारा दिलाय. विधिमंडळ अधिवेशनातही वयोमर्यादेचा प्रश्न उपस्थित करणार आहे. त्यामुळे पोलीस भरती संदर्भात राज्यभरात सध्या विद्यार्थी आक्रमक झाले. ठिकठिकाणी या संदर्भात मागण्यांचं निवेदन देखील देण्यात आलं आहे. तर पोलीस भरती विरोधातील आंदोलनाला धंगेकरांनी पाठिंबा दिला. धंगेकरांनी आंदोलक उमेदवारांची भेट घेतली आहे. दरम्यान आंदोलनाचा इशारा देत विधिमंडळ अधिवेशनातही वयोमर्यादेचा प्रश्न उपस्थित करणार असं धंगेकरांनी म्हटलं.
पोलीस भरतीच्या विरोधामध्ये पुण्यात गेल्या 3 दिवसापासून आंदोलन सुरू आहे आणि या आंदोलकांशी भेट घेण्यासाठी कसब्याचे आमदार रवींद्र धंगेकर आलेले आहेत. माझ्यासमवेत रवींद्र दादा धंगेकर आहेत. साहेब, गेल्या 3 दिवसापासून हे सगळे जे पोलीस भरती करणारे जे युवक आहेत आंदोलन करत आहेत, काय सांगाल?
याच्यामध्ये केंद्रापासून तर राज्यापासून जी जी आश्वासनं दिली युवकांना ते आश्वासनं या सरकारने पूर्ण केलेली नाही आणि खोटी आश्वासनं देऊन आज तरुणांना ज्या पद्धतीने त्यांच्यावर अन्याय होतोय त्यासाठी आज वर्षानुवर्ष अनेक ठिकाणी तरुण आपली मागणी मांडतायत. आज पुणे शहरामध्ये कलेक्टर कचेरीच्या बाहेर हे सगळे युवक गेली 3 दिवस झाले बसलेले आहेत आणि त्यांना न्याय मिळत नाही. त्यांची माफक अपेक्षा आहे की आमची वय निघून चाललेली आहेत आणि त्याच्यामध्ये ही तारीख ठरवून आम्हाला भरतीमध्ये प्राधान्य दिलं पाहिजे. ज्या पद्धतीने त्या आरक्षणाचे विषय असतील, त्यांचे सर्टिफिकेट्स असतील, त्या ज्या काही गोष्टी आहेत त्या ज्या शासनाकडून दीर्घायू झाल्या आणि त्यांच्यामुळे त्यांना आज जो सहन करावा लागतो, आज ते यशबार होत आहेत आणि याच्यामध्ये त्यांची पुढच्या आयुष्यामध्ये कधीच पोलीस भरतीमध्ये तो येऊ शकणार नाही. तर सरकारने याच्यामध्ये लक्ष घातलं पाहिजे, या युवकांना न्याय दिला पाहिजे. जी तुम्ही व्यासपीठावर मोठी मोठी भाषणं करतायत आणि एवढी मोठी मोठी भाषणं करून लोकांना भूल थापा देतात, त्या न करता ही जी युवक आज महाराष्ट्रातून अनेक युवक आलेत, आज 3 दिवस बसलेले आहेत, उपाशी आहेत, अनेक अडचणी आहेत, गोरगरीब घरातली मुलं आहेत आणि यांना जर न्याय मिळत नसेल तर ह्यांनी आज रस्त्यावर आलेले आहेत. आज आम्ही आमचे रोहन आमचा इथं आलेला आहे काँग्रेस युवकांचा अध्यक्ष, आज आम्ही त्यांच्याशी चर्चा करतोय, नाही तर ह्याच्यापेक्षा तीव्र आंदोलन रस्त्यावर आम्ही करायला तयार आहोत.
ते होते कसब्याचे आमदार रवींद्र धंगेकर. लोकशाही चंद्रशेखर बांगे, पुणे.